कै. सौ सखुबाई तुकाराम बिन्नर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. स्वार्थाचा स्पर्श नाही, गर्वाचा लवलेश नाही, होती जीवनाप्रती अढळ श्रद्धा, असा जन्म लाभावा, देहाचा चंदन व्हावा, आयुष्य संपले तरी सुगंध दरवळत राहावा. शोकाकुल श्री तुकाराम धोंडीबा बिन्नर, श्री ज्ञानदेव धोंडीबा बिन्नर, सौ किसनाबाई ज्ञानदेव बिन्नर, श्री सोमनाथ धोंडीबा बिन्नर, सौ सुमन सोमनाथ बिन्नर, श्री शिवाजी तुकाराम बिन्नर, सौ हिराबाई शिवाजी बिन्नर, श्री चंद्रभान ज्ञानदेव बिन्नर, सौ कविता चंद्रभान बिन्नर, श्री संतोष ज्ञानदेव बिन्नर, सौ साक्षी संतोष बिन्नर, श्री संदीप सोमनाथ बिन्नर, सौ दीपाली संदीप बिन्नर, सौ राधाबाई नामदेव सदगीर, श्री नामदेव केरू सदगीर, सौ गंगूबाई लहानू सदगीर, श्री लहानू कारभारी सदगीर, सौ सीताबाई भीमराजी सदगीर, भीमाजी काळू सदगीर, ग भा नंदाबाई त्र्यंबक हळकुंडे, ची अजय शिवाजी बिन्नर, सौ अंजनाबाई गोविंद होलगीर, ची विजय शिवाजी बिन्नर, ग भा सोनाबाई सखाराम सदगीर, ची वैभव शिवाजी बिन्नर. समस्त बिन्नर परिवार व नातेवाईक, ग्रामस्थ केळी रुम्हणवाडी. कै सौ सखुबाई तुकाराम बिन्नर यांचा दशक्रिया विधी बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 7 वाजता आढळातिरी केळेश्वर तीर्थ, केळी रुम्हणवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. ह.ब.प. राजेंद्र महाराज ढोन्नर आळंदी यांचे सकाळी 7 वाजता प्रवचन होईल.